नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. देशभरातील अंगणवाड्यामधील कुपोषित व तीव्र कुपोषित बालकांची नियमित तपासणी होत असते. याबाबतची सर्व आकडेवारी केंद्र तसेच संबंधित राज्य सरकारकडे असते. या बालकांना पुरेसा पोषण आहार मिळाला नाही तर ती त्यांची शारीरिक व मानसिक वाढ खुंटून भविष्यात त्याचा आरोग्याचा अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात, याची जाणीव असूनही केंद्रीय अर्थसंकल्पात बालकांच्या पोषण आहारावरील खर्चात तसेच त्या त्यांची व्यवस्थित काळजी घेणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसना मानधनात मागील अनेक वर्षात योग्य वाढ करण्यात आलेली नाही, असे अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे अध्यक्ष एम ए पाटील यांनी सांगितले. महाराष्ट्रात एक लाख तीन हजार अंगणवाडी सेविका, सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका शून्य ते सहा वयोगटातील साठ लाखाहून अधिक बालकांचे पोषण आहार देण्यापासून आरोग्य काळजी घेत असतात. दोन हजार चौदा पूर्वी निवडणूक काळात तत्कालीन भाजपा नेते देवेंद्र फडणवीस व सुधीर मुनगंटीवार अंगणवाडी सेविकांना वीस हजार रुपये मानधन देण्याची भूमिका घेतली होती. मात्र सत्तेत आल्यानंतर ती कधीही पूर्ण केलेली नाही, असे एम ए पाटील यांनी म्हणाले. देशपातळीवरील लाखो अंगणवाडी बालके व अंगणवाडी सेविका या कायम. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.